नमस्कार मंडळी, आज आपण गुरुपौर्णिमा स्पेशल प्रसादासाठी मस्तपैकी मऊसूत दाणेदार गव्हाची लापशी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाण इथे मी तुम्हाला सांगितलेले आहे. गूळ किती घ्यायचा, पाणी किती घ्यायचं. चला तर मग त्यासाठी अर्धी वाटी साजूक तूप पॅनमध्ये इथे मी घेतलेलं आहे. एक वाटी लापसीच्या रव्यासाठी अर्धी वाटी साजूक तूप हे परफेक्ट प्रमाण आहे. त्यामध्ये आता आपण काजू बदामाचे काप आहेत ते छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी एक ते दोन मिनटं मीडियम फ्लेमवर छान बदामी रंग येईपर्यंत काजू बदामाचे काप आहेत ते छान आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, काजू बदामाचे काप ना तुपामध्ये छान असे तळून घेतले की लापसीमध्ये खायला खूपच छान असे लागतात. त्यामुळं आवर्जून पहिल्यांदा जे काही ड्रायफ्रूट्स असतील, काजू बदामाचे काप असतील ते तळून घ्यायचे आहेत. छान असे तळून झालेले आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बघा, तुम्ही पाहू शकता छान असे ड्रायफ्रूट्स आपले तळून झालेले आहेत. आता ते बाजूला ठेवूयात आणि त्याच तुपामध्ये आता आपण जो गव्हाच्या लापसीचा जो रवा मिळतो रेडीमेड किराणा स्टोअरमध्ये कुठेही मिळतो, तो एक वाटी रवा इथे मी घातलेला आहे. तो सुद्धा छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, गव्हाची लापशी जर आपल्याला सुटसुटीत आणि दाणेदार मोकळी हवी असेल तर हा जो लापसीचा रवा आहे तो छान असा तुपामध्ये तीन ते चार मिनटं अगदी बदामी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी पटकन होते ही लापसी, काही वेळ लागत नाही. हे बघा, छान असं आपण तुपामध्ये परतून घेतोय. दोन तीन मिनटं झालेली आहेत. आता त्यामध्ये आपण ओल्या खोबऱ्याचे जे काप आहेत, बारीक काप इथे मी केलेले आहेत, ते सुद्धा घालणार आहे आणि ते सुद्धा छान तुपावर परतून घेणार आहेत. अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे जे खोबऱ्याचे काप आणि हा जो लापसीचा रवा आहे तो सुद्धा छान आपण परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता छान असं तूप सुटलेलं आहे. हे बघा, मस्तच अगदी बदामी रंग येईपर्यंत छान असा आपण हा लापसीचा रवा आणि हे खोबऱ्याचे काप आहेत ते छान असे परतून घेतलेले आहेत. हे बघा, आता हा लापसीचा रवा आहे तो छान असा परतून झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण एका वाटीने आपण लापसीचा रवा घेतला होता, त्याच वाटीने तीन वाटी इथे मी पाणी घालणार आहे. हे बघा, एक वाटी, दोन वाटी आणि एक अंदाज येण्यासाठी पहिल्यांदा इथे मी अजून अर्धी वाटी म्हणजे अडीच वाटी पाणी इथे आपण घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अंदाजाने पुन्हा अर्धी वाटी पाणी आपण घालूयात. तर मला वाटतं आणखीन अर्धी वाटी पाणी लागेल, म्हणजे एका वाटीसाठी तीन वाटी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणखीन अर्धी वाटीसुद्धा आपण पाणी घालूया आणि हलकीशी उकळी आली की झाकण ठेवून सहा ते सात मिनटं छान अशी वाफ आणायची आहे. म्हणजे आपला हा लापसीचा रवा आहे तो छान असा शिजला जातो.
आता तुम्ही पाहू शकता पाच ते सात मिनटं छान झालेली आहेत. हे बघा, मस्त वाफ आलेली आहे आणि आपला हा लापसीचा रवा आहे म्हणजे ही जी आपली लापसी आहे ती छान अशी शिजलेली आहे. हे बघा, अगदी मोकळी झालेली आहे आणि छान असा हा रवा आहे तो फुललेला आहे. पाहूनच तुम्हाला समजत असेल. आता आपण काय करायचं आहे, हे जे भांडं आहे ते बाजूला ठेवूया, कारण आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. आता दुसरं एक छोटंसं पातेलं गॅसवर ठेवूया. त्यामध्ये पाऊण वाटी पाणी घालायचं आहे आणि एक वाटी गूळ घालायचा आहे. लक्षात ठेवा, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. एक वाटी लापसीचा रवा, त्यासाठी एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी तूप आणि तीन वाटी पाणी इथे मी वापरलेलं आहे. आणि गूळ विरघळवण्यासाठी एक वाटी गुळाला पाऊण वाटी पाणी, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी दोन मिनटं झालेली आहेत. गूळ छान विरघळलेला आहे कारण आपण गूळ कापून घेतला होता. आता हे भांडं आहे ते एक साईडला घेऊया आणि पुन्हा हा लापसीचा रवा आहे तो गॅसवर ठेवूया आपण. हे बघा, त्यामध्ये आता हे गुळाचं पाणी आहे ते आपण घालणार आहोत. हे बघा, गाळून घालूयात म्हणजे गुळामध्ये काही काडी कचरा असेल तो तो बाजूला होईल. हे बघा, संपूर्ण पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आता गुळाचं पाणी घातल्यानंतर अगदी तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर छान पुन्हा एकदा आपण ही लापसी आहे ती शिजवून घेणार आहोत. जेणेकरून काय होतं की आपली लापशी आहे ती अगदी मऊसूद अशी होते. लक्षात घ्या, ही ट्रिक नक्की फॉलो करा. हे बघा, अगदी मोकळी आणि मऊसूद आपली ही गव्हाची लापशी तयार होते. कधी प्रसादाला करणार असाल तर नक्की करा. तुम्ही पाहू शकता मस्त रंग आलेला आहे आणि आणखीन थोडंसं पाणी सुकलं की मस्त अगदी छान आपली लापशी तयार होईल. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्णपणे पाणी सुकलेलं आहे आणि त्यामध्ये आता तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालूया आणि गॅस बंद करूया. हे बघा, अगदी दाणेदार मऊसूद आपली गव्हाची लापशी तयार आहे. सुगंध अगदी घरभर पसरलेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, किती छान मोकळी दाणेदार मऊसूद आपली ही गव्हाची लापशी तयार झालेली आहे. पाहूनच तुम्हाला समजत असेल. तर ह्या प्रमाणामध्ये नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच माझ्या लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ नक्की पाहत राहा. हे बघा, किती छान झालेली आहे, मस्तच झालेली आहे. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. आता तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा, अगदी मऊसूद दाणेदार आपली गव्हाची लापशी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.